आणि मी सगळ्यात मोठ्या गोष्टीला जर कुठल्याला मानतो तर अण्णा कर्म. कर्म माणूस पोलिसापासून लपून ठेवील, कर्म माणूस माणसापासून लपून ठेवील, पण कर्म देवापासून ती लपून कधीच ठेवू शकत नाही. त्या कर्माची फळं, त्या कर्माची फळं परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय हिथून सुट्टी देत नाही, नाही, नाहीच. माझ्या वडिलांची कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली. आज जवळपास 4, 10, 14 आणि ही 4, 18 वर्ष संपलेत. 18 वर्ष संपलेत. अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टात, अजून ट्रायल कोर्टात आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खरंच या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल, या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल, तर माझी विनंती आहे अण्णा की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष 2 वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी अण्णा. स्वर्गीय संतोषजी देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथजी सूर्यवंशी ह्या दोन तरुण युवकांच्या हत्या अतिशय निगृतपणे ह्या महाराष्ट्रामध्ये घडल्या. त्या हत्येच्या निषेधार्थ आणि या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं ह्या आक्रोश मोर्चाचं आयोजन आपण या ठिकाणी केलं. या मोर्चाला उपस्थित असलेले सर्व धाराशिव जिल्ह्यातील सर्व तरुण मित्र, वडीलधारी मंडळी, बंधूंनो, माझ्या माता भगिनी, व्यासपीठावर विराजमान असलेले सर्व मान्यवर बंधूंनो, मी संतोष देशमुखांच्या घरी ज्यावेळेस घटना झाल्याच्या नंतर गेलो, भेटलो, मी बघितलं एक ही ताई आणि तिचा लहान भाऊ. मला माझी स्वतःची आठवण झाली. सोपं नसतंही. आपल्यासाठी आपण आज न्याय मागण्यासाठी येतोय, त्यांना न्याय मिळावा म्हणतोय, पण आपण स्वतः माणसं आहेत, आपल्याला मुलं आहेत, आपल्याला मुलगी आहे, आपल्याला मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो, त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. त्या मुलीला, त्या मुलाला वडिलाचा आधार असतो. नुसतं वडील आहेत म्हटलं तरी त्याचं 100 हातीचं बळ त्या लेकराच्या अंगात असते. त्या वडिलाला वाटत असतंय की मी माझ्या मुलाचा सांभाळ करीन, मोठं करीन. ज्या क्षणाला त्यांना अक्षरशः जीवघेणी मारहाण होत होती, ज्यावेळेस त्या माणसाचा जीव जात होता, तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असत्या. आला नसेल का विचार माझ्या लेकराकडे कोण बघल म्हणून?
माझ्या पाठीमागं कोण त्यांचं रक्षण करील? माझ्या पाठीमागं कोण त्यांना शिकवल? आणि मला विचारायचं आहे की आज आपलं लेकरू नुसतं पायरीहून जर पडलं तर आपलं काळीज चिरतंय. मला सांगा, ह्या दोन लेकरांना त्यांचे वडील आज त्यांच्या सोबत नाहीत आणि ज्या पद्धतीनं त्यांची हत्या झाली हे बघितल्याच्या नंतर माणूस म्हणून जगणाऱ्या माणसाला ह्या गोष्टीचा राग येत आहे का नाही हो? ह्या गोष्टीची चीड येते का नाही? ह्या गोष्टीचा संताप येतो का नाही? आज अशा पद्धतीच्या वृत्तीला, अशा पद्धतीच्या लोकांना मला वाटतंय तातडीनं कठोरातली कठोर शिक्षा त्या ठिकाणी होणं गरजेचं आहे. त्यांना फाशीपेक्षा दुसरी शिक्षा कुठली असूच शकत नाही. अशी माणसं त्या ठिकाणी ह्या माणसाच्या समाज व्यवस्थेत राहायला, जगायला लायक नाहीत. मला वाटतंय त्यांना तातडीनं त्या ठिकाणी फासावर लटकवण्याचं काम हे सरकारचं आहे. आज संतोष देशमुखांचं सांगायचं की त्यांचे वडील या ठिकाणी आपल्या प्रेस्टीज हॉटेलवर मॅनेजर म्हणून त्यांनी काम बघितलंय. बार्शीला हे कुटुंब राहत होतं. त्यांचा आजोळ मसाजोगचा आहे. तिन्ही जिल्ह्याशी त्यांचा संबंध आहे. त्याच्यामुळे तुमची आमची सगळ्याची अधिकची जबाबदारी आहे की जोपर्यंत याच्यातल्या दोषींना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत आम्ही सगळेजण धाराशिवकर मोठ्या ताकदीनं तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे वचन आम्ही तुम्हाला आजच्या या मोर्चाच्या निमित्तानं देतो. आज सोमनाथ सूर्यवंशीचं सुद्धा आपण बघितलं असेल, रामलिंग मुंदगड निलंगा तालुक्यात मूळचे रहिवासी आहे ती. पोट भरण्यासाठी हा माणूस त्या ठिकाणी परभणीला गेले. जिथं जाईल तिथं दगड फोडायचे, काम करायचं, कष्ट करायचं आणि हे कष्ट केल्याच्या नंतर शिक्षण घ्यायचं. बांधवानो, कायद्याच्या शिक्षणाचं पदव्युत्तर शिक्षण हा मुलगा त्या ठिकाणी घेत होता. साधी एनसीची केस सुद्धा ह्या मुलावर दाखल नाही सोमनाथ सूर्यवंशीवर. असं असताना परभणीत दंगल होते आणि त्या दंगलीमध्ये आरोपी हुडकण्यासाठी कोम्बिंग ऑपरेशन केलं जातंय आणि ह्या निरपराध मुलाला त्या ठिकाणी उचललं जातंय. ते सांगतंय माझी परीक्षा आहे उद्या, मला जाऊ द्या, मी परीक्षा झाल्यावर येतो तुमच्याकडं. बांधवानो, त्याला त्या ठिकाणी पोलीस कोठडीत नेलं जातंय आणि तिथं त्याचा मृत्यू होतोय, तिथं त्याची हत्या होती. मला वाटतं ह्या आणि ती हत्या झाल्यानंतर अजून एक साधा FIR सुद्धा कुणावर दाखल होत नसेल तर नेमकं न्याय मागायचा कुणाकडं? या दोन घटना आहेत आणि या दोन्ही घटनेतले जे कोणी दोषी असतील त्यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी ही फार मोठी आहे. आज न्यायाच्या बाबतीत बोलत असताना अण्णा माझी विनंती आहे, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे की 3 जून 2006 ला माझ्या वडिलांची कैलासवासी पवनराजे निंबाळकर साहेबांची हत्या झाली. आज जवळपास 4, 10, 14 आणि ही 4, 18 वर्ष संपलेत. 18 वर्ष संपलेत, अजून अण्णा प्रकरण ट्रायल कोर्टातच आहे.
अजून ट्रायल कोर्टात आहे. माझी आपल्याला विनंती आहे की खरंच या कुटुंबाला आणि ह्या वृत्तीला जर त्या ठिकाणी धडा शिकवायचा असेल, या कुटुंबाला न्याय द्यायचा असेल, तर माझी विनंती आहे अण्णा की फास्ट ट्रॅक कोर्टाकडे हा खटला त्या ठिकाणी चालवला जावा आणि वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून त्या ठिकाणी आरोपींना फासावर चढवायची कारवाई त्या ठिकाणी व्हावी. यांना आज कुठल्याही समाजातल्या माणसाची हत्या झाली की त्याला जातीचा रंग दिला जातोय. काय कारण आहे बाबा? अण्णा, ही जात नसती, ही वृत्ती असती. काय वृत्ती सांगती? मी पदावर आलो, मी आमदार झालो, मी मंत्री झालो, माझ्या पक्षाचं सरकार तिथं आलं, एक टर्म दोन टर्म गेल्याच्या नंतर त्या माणसाला मस्ती चढती, त्यांना वाटतंय सगळं आपल्या हातात आहे. असे दोन खून केले, तीन खून केले, आम्ही पचवू शकतो. त्या माणसाला त्या ठिकाणी कॉन्फिडन्स येते आणि मग अशा पद्धतीच्या घटना त्या ठिकाणी समोर येतात. बस अण्णा, मला सांगायचंय की हा आत्मविश्वास जो माणूस जे शासन त्या ठिकाणी देत आहे, मला वाटतं ह्या वृत्तीचा न्यायनाट करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. ही जी वृत्ती आहे ती कुठल्या का समाजात असना, ती वृत्ती त्याच ठिकाणी ठेचून ह्या माणसाच्या सामाजिक व्यवस्थेतनं त्या ठिकाणी संपवून टाकणं मला वाटतंय लोकशाहीची आणि शासनाची जबाबदारी आहे. शासन तर निश्चितपणे त्या ठिकाणी कारवाई करेल, पण एक माणूस म्हणून त्या कुटुंबाला न्याय मिळण्याच्या उद्देशानं, त्या कुटुंबाला न्याय देण्याच्या उद्देशानं निश्चितपणे आम्ही तुमच्या सोबत तुमचा भाऊ म्हणून त्या ठिकाणी कायमस्वरूपी पाठीशी उभा राहू, हे वचन सुद्धा मी देशमुख कुटुंबीय आणि सूर्यवंशी कुटुंबीय ह्या दोघांनाही देतो. बरचसं बोलायचंय बांधवानो, पण एक मात्र आहे अण्णा, सामान्य माणसं सगळं अतिशय आवर्जून सामान्य निमूटपणे बघतायत. आणि मी सगळ्यात मोठ्या गोष्टीला जर कुठल्याला मानतो तर अण्णा कर्म. कर्म माणूस पोलिसापासून लपवून ठेवील, कर्म माणूस माणसापासून लपवून ठेवील, पण कर्म देवापासून ती लपून कधीच ठेवू शकत नाही. त्या कर्माची फळं, त्या कर्माची फळं परमेश्वर त्याला भोगायला लावल्याशिवाय हिथून सुट्टी देत नाही, नाही, नाहीच. ती कधीच कुणाला मिळत नाही. आणि म्हणून म्हणतोय, अशी कृत्य करत असताना माणसानं स्वतःच्या कर्माला लाजावं की बाबा हे जे करतोय ह्याचा तळतळाट, त्याच्या लेकराबाळाचा तळतळाट हे आपल्याला कुठल्या आपल्या पुढच्या कित्येक पिढ्याला त्या ठिकाणी सुखानं जगू देणार नाही, ह्याचा विचार मला वाटते माणसानं कुठेतरी करणं गरजेचं आहे. आणि निश्चितपणे तो नैसर्गिक न्याय तर निश्चित देव देईलच, पण त्याच्या आधी सरकारकडनं न्याय घेण्याच्या उद्देशानं आम्ही सगळेजण ताकदीनं आपल्या पाठीशी राहू. आज मला बजरंग बाप्पाचं सुद्धा अभिनंदन करायचंय की ज्यावेळेस ही घटना झाली त्यावेळेस त्यांनी मानवाधिकार आयोगाकडे त्या ठिकाणी तक्रार केली होती, कारण अतिशय अमानुष घटना आहे. इतक्या नीच पद्धतीने त्या ठिकाणी एखाद्या माणसाचा खून जर करत असतील माणसं तर अण्णा मला वाटतं तुमच्या सुद्धा मागणीला त्या ठिकाणी यश आलंय. मानवाधिकार आयोगानं त्या ठिकाणी एक वेगळा गुन्हा या प्रकरणात नोंदवला आहे. नुसतं गुन्हे नोंदवून केस केली, दाखल केली, प्रोसेस चालू आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख न जाता त्यांना तातडीनं फास्ट ट्रॅक कोर्टापुढं हा खटला घेण्यात यावा, हे दोन्ही खटले घेण्यात यावे आणि त्या ठिकाणी ह्या कुटुंबाला जर खरा न्याय द्यायचा असेल तर त्यातले जे आरोपी आहेत त्यांना ज्या दिवशी फासावर लटकवलं जाईल त्या दिवशी खऱ्या अर्थाने ह्या कुटुंबाला न्याय दिल्याचं समाधान तुम्हा आम्हा सर्वांना त्या ठिकाणी मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि त्याच्यासाठी आपण सगळेजण एक जीवानं एका ताकदीनं कटिबद्ध होऊन या दोन्ही कुटुंबाच्या पाठीशी राहू, एवढंच वचन आजच्या मोर्चाच्या निमित्तानं देतो. धन्यवाद.
देशमुख कुटुंबाला न्याय द्यायचा असेल तर हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवला जावा. वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून आरोपींना फासावर चढवावे अशी मागणी खासदार ओमराजे निंबाळकर यांनी केली आहे. तर जोपर्यंत संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत संपूर्ण धाराशिवकर तुमच्या कुटुंबियांच्या मागे उभे आहे असं वचन त्यांनी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना दिलंय. संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिवमध्ये जन आक्रोश मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाच्या सभेतून ते बोलत होते. ओमराजे निंबाळकर पुढे बोलताना म्हणाले की संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोन तरुणांच्या महाराष्ट्रात हत्या झाल्यात. त्याच्या निषेधार्थ आणि या कुटुंबांना न्याय मिळवण्याच्या उद्देशाने आक्रोश मोर्चा आज धाराशिवमध्ये आयोजित करण्यात आला आहे. ही घटना घडल्यानंतर मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन कुटुंबियांची भेट घेतली आहे. दीदी आणि तिचा लहान भावाला मी बघितलंय, मला स्वतःची आठवण झाली आहे. आपण आज न्याय मागण्यासाठी येत आहोत, पण आपण स्वतः माणसं आहोत. आपल्याला ही मुलगी आणि मुलगा आहे, त्यांच्यासाठी आपण जगत असतो. त्यांचं भविष्य चांगलं व्हावं म्हणून आपण जगत असतो. मुलीला वडिलांचा आधार असतो. नुसते वडील आहेत असं म्हटलं तरी 100 हत्तीचं बळ त्या लेकराच्या अंगात असतं. वडिलांना वाटतं की मी माझ्या मुलाचा सांभाळ करेल, त्याला मोठं करेल. ज्या क्षणाला संतोष देशमुख यांना जीवघेणी मारहाण होत होती, ज्या वेळेस त्या माणसाचा जीव जात होता तेव्हा त्यांच्या मनाला काय वेदना झाल्या असतील. माझ्या पाठीमागे माझ्या लेकराचं कोण रक्षण करेल असा विचार त्यांच्या मनात आला नसेल का? ज्या पद्धतीने त्यांची हत्या झाली आहे हे बघितल्यानंतर माणूस म्हणून या गोष्टीचा राग येतो का नाही, या गोष्टीची चीड येते की नाही असा सवाल उपस्थित करत त्यांनी जोरदार हल्लाबोल केलाय. ओमराजे निंबाळकर पुढे बोलताना म्हणाले की अशा पद्धतीच्या वृत्तीला तातडीने कठोरात कठोर कारवाईची शिक्षा झाली पाहिजे. त्यांना फाशीपेक्षा दुसरी कुठलीच शिक्षा असू शकत नाही. अशी माणसं समाज व्यवस्थेत जगायच्या लायक नाहीत. त्यांना तातडीने फासावर लटकवण्याचं काम सरकारने करावं. जोपर्यंत संतोष देशमुख त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा होत नाही तोपर्यंत संपूर्ण धाराशिवकर तुमच्या कुटुंबाच्या मागे उभे आहे असं वचन त्यांनी यावेळी संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना दिलंय. 3 जून 2006ला माझ्या वडिलांची हत्या झाली आहे. आज 18 वर्ष झाले आहेत, अजूनही प्रकरण ट्रायल कोर्टात आहे. सुरेश यांना माझी तुम्हाला विनंती आहे, या वृत्तीला जर धडा शिकवायचा असेल, या कुटुंबियाला न्याय द्यायचा असेल तर हा खटला फास्ट ट्रॅक कोर्टाकडे चालवला जावा. वर्ष दोन वर्षात त्याचा निकाल लावून आरोपींना फासावर चढवावे.
आज कुठल्याही समाजाची हत्या झाली की त्याला जातीचा रंग दिला जातोय. ही जात नसते तर ही वृत्ती असते. याचं काय कारण आहे? त्यांना वाटत असतं मी पदावर आलो, आमदार झालो, मंत्री झालो, माझ्या पक्षाचं सरकार तिथे आलंय. 2-3 टर्म झाल्यावर त्या माणसाला मस्ती चढते. त्यांना असं वाटतं की सगळंच आपल्या हातात आहे. 2-3 खून केले तरी आम्ही पचवू शकतो. त्यामुळे त्या माणसाला आत्मविश्वास येतो आणि मग अशा घटना घडतात. आत्मविश्वास जो माणूस देत आहे या वृत्तीचा नायनाट करणे गरजेचं आहे. ही वृत्ती कुठल्याही समाजात असेल तर त्याच ठिकाणी ठेचून माणसाच्या सामाजिक व्यवस्थेतून संपवणे ते गरजेचं आहे, असंही ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलंय. आता यावर तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.